2000 किमतीचा नवीन कोरा आयफोन त्यांना गिफ्ट केलेला आहे. आणखीनही काही गोष्टी याच्यामध्ये तिने सांगितलंय की MS Janardan agro या फार्ममध्ये कृषी उत्पादनाची विक्री केली जाते, परंतु सामान्य उत्पादनाची माहिती देऊ शकली नाही. तिने सांगितले की सर्व उत्पादने मिलिंद पगार यांच्या मार्फत विकली जातात आणि दुकानं त्यांच्या ताब्यात आहे. तिने सांगितले की काम न करता दरमहा मला 20 ते 25 लाख रुपये पगार मिळतो. मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी आपल्या जबाबात सांगितलं कुठल्याही प्रकारचं काम न करता मला 20 ते 25 लाख रुपये MS Janardan ॲग्रोमधून दर महिन्याला मिळतात. म्हणजे सर्वसामान्य माणूस ट्रेनचे धक्के खात मुंबईला जातो, घाम गाळतो आणि त्याला किती पैसे मिळतात? त्यांना काही काम न करता फक्त एका कंपनीतून 25 ते 30 लाख रुपये मिळतात. हे आम्ही नाही सांगत, हे भारतीताईंनी आपल्या जबाबात स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलंय की MS Janardan agro या बँक खात्याचे संचालक तिने स्वतः तिचा पती आणि तिचा भाऊ करतात. ती रिकामे चेक साईन करून ठेवते आणि तिचा भाऊ मिलिंद पगार हे नेहमी पेमेंट करण्यासाठी चेकबुकचा वापर करतात. म्हणजे ह्या स्टेटमेंटवरून हे सिद्ध होते की हाही फक्त बोलकी बाहुली होती आणि सर्व काही ऑपरेट तिचा पती आणि तिचा भाऊ हा करत होता. ही ब्लँक चेक साईन करून ठेवायच्या. तुम्ही आम्ही देखील आपल्या अकाउंटमध्ये थोडेसे जरी पैसे असतील तर आपण ब्लँक चेक सहसा ठेवत नाही, परंतु एवढे यांच्या अकाउंटमध्ये पैसे असताना विश्वासाने ब्लँक चेक्स हे ठेवत होते. त्यामुळे हा या मागचा बोलविता धनी कोण हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. 17वा पॉईंट असा आहे की MS BSR Realty bank खात्याच्या बाबत त्याने सांगितलंय की जनार्दन पवार यांना सही केलेले चेक्स देते, आवश्यकतेनुसार ते वापरतात. BSc रिअल्टीच्या कार्यालयाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की नोंदणीकृत पत्त्याशिवाय इतर कोणतेही कार्यालय चालवती सांगू तिला माहीत नाही आणि श्रुतिका आणि सिद्धराम अपार्टमेंट अंतर्गत किती फ्लॅट बांधले गेले याचीही त्यांना माहिती नाही. त्यामुळे ईडीने जे प्रश्न चॅटिंगनुसार काढले त्या अनेक प्रश्नांची उत्तरं जी आहेत भारतीताई देऊ शकल्या नाही, त्यामुळे त्या देखील प्रश्न संशयास्पद आहेत. तिने सांगितलं आहे की BSR रिलेटिव्हकडून दरमहा 20 ते 25 लाख रुपये मिळतात. जनार्दन पवार यांना.